पश्चाल्लब्धा यादृशी श्रीस्तदीयैस्तस्याः साम्यं लभ्यते चेत् कयाचित् अप्येतस्यासंपदो नोपमानं लभ्यं लोके सम्यगालोचितेऽपि. तदीयैः त्यांच्या संबंधी, पश्चात पूर्वी, यादृशी ज्याप्रमाणे, श्रीः संपत्ती, लब्धा मिळवली, तस्याः त्याप्रमाणे, कयाचित कोणीतरी, साम्यम समान, लभ्यते चेदपि मिळेल तरीसुद्धा, एतस्य या व्यंकटनाथाप्रमाणे, असंपदः दारिद्र्य गरिबी, सम्यक आलोचितेपि नीट योग्यपणे विचार करून देखील, लोके या जगामध्ये, उपमानम सदृश्य, न लभ्यम मिळाली नाही. व्यंकटनाथाचार्यांच्या दारिद्र्याचे वर्णन नारायणाचार्य करतात. नारायणाचार्य सांगतात की व्यंकटनाथाचार्यांचे पूर्वज, त्यांचे वडील तिम्मण्ण भट्ट, त्यांचे आजोबा कनकाचल भट्ट हे राजदरबारी वीणावादक होते, तसेच अनेक शास्त्रांचे पंडित होते. त्यामुळे त्यांना राजदरबारी फार मान होता व त्यांनी भरपूर संपत्ती कमावली होती. त्या पूर्वजांप्रमाणे संपत्ती कमावलेले शोधून सापडतील, पण व्यंकटनाथाचार्यांच्या नशिबी जे दारिद्र्य आले होते तसा दरिद्री, तसा गरीब या जगामध्ये शोधूनही सापडणार नाही. म्हणजेच व्यंकटनाथाचार्यांच्या वाट्याला पराकोटीचे दारिद्र्य आले होते.